आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर शहरातील माजी नगरसेवक सय्यद सलीम भाई यांचं म्हणणं विकासावर.
विधानसभा मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आहेत, बरोबर आहे, मान्य आहे मला बी. पहिले भालेराव साहेबांना दोन वेळेस आमदार राहिलेले आहेत. उदगीर शहरात, तालुक्यात किती काम केले, का केले नाही, मला सगळं माहीत आहे. उदगीर शहरमध्ये जे पाण्याची व्यवस्था जे केले, भालेराव साहेबांनी केलेले आहेत. लिंबोटीचं जे पाणी आहे, त्यांनी म्हणतात की मी केलो, मी केलो, मी केलो म्हणतात. संजय बनसोडे जे म्हणतात की मी केलो, मी केलो नाही, मी केलेलं काम नाही ते. संजय बनसोडेला काम केलेलं नाही, ते ते काम केलेलं आहे भालेराव साहेबांनी केलेलं काम आहे. हा काम 10 वर्ष पूर्वाचं काम आहे ते. नंतर ते म्हणते की मी केलेलं आहे. कोणताही काम ह्याने केलेलं नाही. हे कागदपत्रावर दाखवा म्हणावं त्यांना. हे काम मी केलेलं आहे, हे मी केलेलं, मंजुरी आणलेला आहे म्हणून ते दाखवा म्हणावं त्यांना. कोणत्याही कामाची मंजुरी त्यांच्याकडे नाही. त्याने म्हणतात की मी हे केलो, ते केलो. अरे, तुम्ही काय केलो? लोकांची दिशाभूल केलो, काही केलं नाही तुम्ही. 5 वर्षात लोकांना का द्यायचं? हां, मी हे देतो, तुला ते देतो, हे म्हणून खोटे आश्वासन दिले, कोणतंही काम केलं नाही. मी स्वतः इथला नगरसेवक आहे प्रभाग नंबर 2चा, परंतु माझ्यापाशी येऊन खोटे आश्वासन दिले, कोणताही काम केले नाही. हां, किल्ल्याचं काम मी एक मामूलीशी नगरसेवक, माझी पत्नी श्रीमती शम्मू बेगम सलीम ह्यांनी केलेले आहे. ते संजय बनसोडे म्हणतात की मी केलेलं आहे. अरे, त्यांच्यापाशी मी पत्र दिलं. हां, श्रीमान्य बनसोडे साहेबांनी माझ्यापाशी पत्र घेऊन जाऊन हे म्हणतात की मी आणलेलं आहे किल्ल्याचं काम मंजूर करून. किल्ल्याच्या कामाचा मी 2001मध्ये माझी पत्नी नगरसेवक होती, तेव्हा मी विलासराव देशमुख साहेबांना पत्र दिलतो, तर त्यांनी एक पत्र पाठवून दिले. कुणाला पाठवून दिले? पर्यटन मंत्रीला. पर्यटन मंत्री करून एक लेटर आला, कलेक्टरकडून एक लेटर आला, माझून ते मुख्यमंत्रीचं एक लेटर, तीन लेटर माझ्याकडे आहेत ते मंजुरीचे. आणि म्हणतात की मी हे काम केलो, ते काम. अरे, काही काम केलं नाही तुम्ही. उदगीर शहरचा भला काही केले नाही. हा, येणाऱ्या काळात हा संजय बनसोडे घरात जाणार आणि भालेराव साहेब 100% आमदार होणार आणि बरोबर इथला मंत्री म्हणून राहणार, हे लक्षात घ्यायचं. संजय बनसोडे साहेब, आतापर्यंत तुम्ही जे दिशा भूल केलो, लोकांचे मता घेतलो, हा, तुम्ही एकही काम तुम्ही केले ना. मुसलमानाचं काम मुसलमानचा केलो, याचा केलो, त्याचा केलो. हा, जातीवादी कास्टीचा मी आमच्या पैसे चालत नाही. आमच्या पैसे दोन माणसं आहेत, एक गडी एक बाई, हे दोन आहेत. जात का बात का काही नाही आमच्या पैसे. जात दोन्हीच आहेत, एक बाई एक गडी, हे माणूस, दोन माणूस ही आमच्यात एवढी आहे. तर एवढं म्हणून मी दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.